मित्रांनो, मागच्या दोन महिन्यांपूर्वी उद्योग सोल्युशन सोबत आपण एक व्हिडिओ शूट केलेला होता आणि त्याच्यामध्ये ही जी गाडी आहे, तर ही आहे Hyundai Aura company fitted C N G मध्ये, टी परमिटमध्ये ही गाडी असणार आहे. आणि तुम्ही जर शासकीय बिनव्याजी कर्ज योजनेच्या माध्यमातून उद्योग सोल्युशन मार्फत जर ही गाडी घेतली तर या गाडीच्या कर्जाच्या व्याजावरती पूर्णपणे तुम्ही सूट देखील मिळू शकता. तर मित्रांनो, आज आपण उद्योग सोल्युशनच्या ऑफिसमध्ये आहोत आणि उद्योग सोल्युशनचे जे अशोक सर आहेत ते आज आपल्यासोबत जोडले गेले. सर, स्वागत आहे. उद्योग सोल्युशन कशा पद्धतीने काम करतं, जर आपल्या प्रेक्षकांना थोडक्यात सांगा बरं.
पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण जो केला होता सर, तर चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स भेटला. त्यामध्ये आपण अ, दहा ते पंधरा नऊ उद्योजक क्रिएट केलेला आहे.
अच्छा.
उद्योग सोल्युशनच्या बद्दल बोलायचं तर उद्योग सोल्युशन टूर्स अँड ट्रॅव्हल्स व्यवसाय करायचा असेल तर संपूर्ण माहिती मार्गदर्शन करते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासनाची जी बिनव्याजी कर्ज योजना आहे त्या योजनेचा आपण लाभ मिळवून देतो. ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत बँक लोन किंवा फायनान्स, साठ ते सत्तर हजाराचा महिन्याकाठी बिझनेस, आर टी ओची पूर्ण प्रोसेस करून त्यांना त्वरित गाडी उपलब्ध करून देतो आणि त्यांना बिझनेसला आपण अटॅच पण करून देतो.
ओके.
तर अशा बेसिसवरती उद्योग सोल्युशन काम करतं. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नातील टूर्स अँड ट्रॅव्हल्स व्यवसाय सुरू करायचा असेल तर उद्योग सोल्युशनच्या ऑफिसशी कनेक्ट करा. डेफिनेटली आपण तुम्हाला त्या पद्धतीनं अ, मदत आणि मार्गदर्शन करू.
मी रुपेश सावंत. टूर्स अँड ट्रॅव्हल्स या व्यवसायाविषयी मला माहिती हवी होती. उद्योग सोल्युशन याच्या थ्रू मला त्याची पूर्ण संपूर्णपणे माहिती मिळाली आणि त्यांच्या थ्रू मला व्याज परतावा मिळवण्यासाठी त्यांनी मला मदत केली.
Jayashree Babasaheb Salunkhe. Shravani tours and travels हा माझा बिझनेस. ह्या बिझनेससाठी उद्योग सोल्युशनतर्फे मला जी माहिती व्याज परताव्यासाठी मिळाली आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. व्याज परताव्याविषयी आधी काही माहिती नव्हती, पण उद्योग सोल्युशनतर्फे ती माहिती पूर्णपणे मिळा मला मिळाली व त्यांच्या सहयोगाद्वारे हे सर्व पूर्ण झाले. त्यासाठी मी आभार मानते.